आणि आताची एक मोठी बातमी येते. चाकण तळेगाव रस्त्यावर खराबवाडी गावात दुधाचा टँकर रस्त्याच्या बाजूच्या नाल्यात गेला. चाकण तळेगाव रस्त्याची रोजचीच नित्याची वाहतूक कोंडीचा प्रश्न उपस्थित होत असताना दिनांक 23 डिसेंबर रोजी पहाटे 2च्या सुमारास गगनगिरी दूध संघाचा दुधानं भरलेला टँकर खराबवाडी गावातील महादेवी मंदिराजवळील नाल्यात गेलाय. या अपघातात टँकर चालक गंभीर जखमी झाला आहे. विशेष म्हणजे टँकरबरोबर ऊस वाहतूक करणारी ट्रॅक्टर ट्रॉली त्याखाली दबल्याने या विचित्र अपघाताची परिसरात चर्चा होतीये. हा टँकर दुधानं भरलेला असल्यानं टँकर नाल्यातून काढण्यासाठी मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. घटनास्थळी म्हाळुंगे वाहतूक आणि म्हाळुंगे MIDC police प्रशासन दाखल झालंय. टँकर काढण्यासाठी स्थानिक ग्रामस्थांनी वाहतूक विभाग यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. News15 मराठीसाठी विश्वनाथ केसवड, चाकण, पुणे.